जय शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, अभिमन्यू चक्रव्यूहात सापडला होता, आलं तुमच्या ध्यानात? अभिमन्यू ज्यावेळेस चक्रव्यूहात सापडला त्यावेळेस सगळीकडून कौरव सेना होती आणि अभिमन्यू एकटा होता. पण त्याची एक चूक होती की त्याला फक्त चक्रव्यूहात घुसायचं माहीत होतं, चक्रव्यूहातून बाहेर पडायचं त्याला माहीत नव्हतं. आणि आतमध्ये घुसायचं हे कधी माहीत होतं, तर ज्या वेळेस श्रीकृष्ण त्याला त्यांच्या आईला चक्रव्यूहाच्या गोष्टी सांगत होते का, त्यावेळेस हा अभिमन्यू पोटात होता आणि पोटात असताना त्याने ती गोष्ट ऐकली होती. पण नेमकं बाहेर पडायच्या टायमाला त्याची आई झोपी गेली. मग श्रीकृष्णाने पुढचं बाहेर कसं पडायचं हे सांगायचं बंद केलेलं होतं. आता तुम्ही ध्यानात घ्या बरं का. मग जर जसा अभिमन्यू चक्रव्यूहात सापडला आणि सभोवताली सगळे कौरव होते, कपटी कौरव होते, तशीच काहीची परिस्थिती आज जरांगे पाटलांच्या सोबत झालेली आहे. समोर अख्खा कौरव सेना आहे भरपूर, म्हणजे भ्रष्टाचार केला सत्तर हजार कोटीचा, शंभर कोटीचा, दोनशे कोटीचा, चला भाजपमध्ये. भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला, चला भाजपमध्ये. काही करा तुम्ही, आमच्याकडे आल्यानंतर एकदम साफसूफ करून मिळेल असा बोर्ड फक्त लागायचा राहिलेला आहे तिथं. असे लोक सगळे जरांगे पाटलांच्या विरोधात आहेत. म्हणजे मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, असं काहीसं चालू आहे. म्हणजे सांगतो मी तुम्हाला, एकाने आरक्षण दिल्यासारखं करायचं, कुणीच दिलं नाही. एकाही मराठ्यानं, इतके मराठ्यांचे मुख्यमंत्री झाले, एकाही मराठ्याच्या मुख्यमंत्र्यानं याच्या आधी कधी आरक्षण दिलं नव्हतं, मी आरक्षण दिलं असं तोंड वर करून सांगायचं आणि गपचीप त्या बिल्डिंगवाल्याला डोळा मारायचा. मग त्यांना कोर्टात याचिका दाखल करायची, झाला कार्यक्रम. कारण सांगतो तो तर तो बिल्डिंगवाला तर यांना तर I love you म्हणतो, तो म्हणतो श्रद्धेय, मग काय विषय राहिला? मग याच्या मागं कोण आहे हे तर कळतं का नाही आपल्याला? त्यांनी मागे काढलं होतं ना, जरांगे पाटील कोणाची स्क्रिप्ट बोलतेत, जरांगे पाटील कोणाची स्क्रिप्ट बोलतेत याच्यापेक्षा तो सदावर्ते कोणाची स्क्रिप्ट बोलतो हे महत्वाचं आहे. कारण द्यायचं आणि परत मागं घ्यायचं कसं हे फक्त त्या साहेबाकडून शिकायला पाहिजे. आता त्याला कोणता कावा काय म्हणलं कोणती मला नाही माहिती, पण असो, तर भावांनो बहिणींनो, आता जरांगे पाटलांनी नवीन काही काही गोष्टी ते सांगू राहिले आता. आणि हा मुद्दा अर्धवट राहिला. आपला जो अभिमन्यू आहे ना आत्ताचा, हा आत्ताच्या काळातला आपला जो अभिमन्यू आहे ना, याला चक्रव्यूहात घुसायचं पण माहिती आहे, बाहेर पडायचं पण माहिती आहे आणि चक्रव्यूहावर फोडायचं पण माहिती आहे. त्याने चक्रव्यूह फोडून भेदून बाहेर पडलेला आहे आणि बरेचसे कौरव त्यांनी संपवलेले आहेत. आता जे स्वतःला लईच शहाणे समजत होते ते सगळे संपवत आणलेले बरेचसे राजकीय. आता पहा बरं का तुम्ही, आता हा सूर्य ना जयंद्रथ त्याच टायमाला झालं. हम्म मग आता तो बारसकर कुठं गेला, ती संगीता वानखेडे कुठं गेली, कुठं गेली आता का म्हणून त्यांचे तोंड उचकाना का? तर जरांगे पाटलांवर यासाठी लावायची म्हणले. जरांगे पाटील दवाखान्यातच होते, त्यांनी किस्सा बी सांगितला का दवाखान्यात असले जे जे कपटी लोक राहते त्यांना जेलमध्ये जायचं म्हणलं का छातीत कळ येते, बरोबर आहे का नाही? पण मग ते कुठं जाते? दवाखान्यात. जरांगे पाटील कुठं होते? दवाखान्यात. आणि एस आय टीची चौकशी होणारे म्हणल्यावर ते कुठं आले? दवाखान्याच्या बाहेर आले. <clears throat> मला दवाखानाच करायचा नाही म्हणले. मग बाहेरून तर नेते ना जेलमध्ये. याला जिगर लागत आणि ते मराठ्या कर नाही त्याला डर कायच. काय चौकशी करणार तुम्ही, काय करायची ती करा, आम्ही काही केलंच नाही तर काय सापडायचं तुम्हाला? आता तो वाळेकर, तो खुने आणि अजून एक कोणतरी होता त्याच्याबरोबर भुरटा, हे दोघं तिघं जण जरांगे पाटलांच्या सोबत आहे अठरा वर्षापासून. तेव्हा यांना जरांगे पाटील वाईट नाही दिसले. जरांगे पाटलांचं आंदोलन मुंबईला गेलं तेव्हा हे त्यांच्या सोबत होते, तेव्हा जरांगे पाटील वाईट नाही दिसले. पण तो भाड्या बारसकर बोलला, ती कुत्री संगीता गायकवाड काहीतरी बोलली, वानखेडे संगीता वानखेडे काहीतरी बोलली, लगेच चालू झालं. म्हणजे तुम्ही विचार करा, सरकार पण काय करतं, माणसं हेरीत फुटण्यासारखं कोणी. ज्या बोरीच्या झाडाला लय बोरं राहते त्याला दगड मारल्यावर एक तरी बोर खाली पडतच ना, तसं इथं दगड मारला आणि हे किडके बोरं खाली पडली आणि यांनी ते किडके बोरं पुसून पासून त्याला पॉलिश करून पॅकिंग करण्याचा प्रयत्न केला, पण ते बोरं ग्राहकापर्यंत जाऊस तर त्याच्यातून आळ्या बाहेर निघाल्या, त्या बोरातून आळ्या निघाल्या, यांच्या मेंदूतून आळ्या निघाल्या. यांच्यावर कोणी विश्वास ठेवला का? यांना आज घर सोडून लपून बसायची वेळ का आली सांगा तुम्ही, का आली?
तर असे कोंबडं झाकवलं म्हणजे सूर्य उगवायचा राहत नाही. जे आहे ते घडणार आणि जे होणार ते चांगल्यासाठीच होणार. असू द्या. आता जरांगे पाटलांनी नवीन सांगितलं का कोणाला गावबंदी करायची नाही, काही करायची गरज नाही. फक्त आता विष विषय सांगा तुम्ही तुम्हाला, जवळपास नव्वद टक्के गावांमध्ये ऐंशी टक्के मराठा समाज, नव्वद टक्के गावांमध्ये ऐंशी टक्के सत्तरच टक्के धरा, सत्तर टक्के मराठा समाज आहे. मग ह्या लापट राजकारणी लोकांना मतदान मागायला कुठं जावं लागेल? त्याच गावात, कारण त्यांना निवडून यायचं आहे ना. मग हे जर त्या गावात जाणार, मग त्या गावात कोण आहेत? मराठी. मराठ्याशिवाय गाव गाडा न चाले, माहिती आहे ना तुम्हाला. मग त्या गावात आहेत मराठी. मग त्यांनी काय करायचं, बोर्ड तयार करा म्हणे एक, आणि स्वतःच्या दारासमोर लावा की मतदान मागायला कुणीही माझ्याकडं येऊ नये. बरोबर आहे की नाही? आता तुम्ही म्हणता का बुवा आपण जर त्यांना मतदान नाही केलं तर मग आपली कामं कोण करीन? मला एक सांगा, इमानदारीने सांगायचं भावांनो बहिणींनो, तुमचं स्वतःचं साध्या ग्रामपंचायतमध्ये तरी काम अडकतं का? याच्यातल्या किती मराठ्यांच्या पोरांना आतापर्यंत घरकुल भेटलेलं आहे? भेटलं का कोणाला घरकुल? अहो यांनी सारे संडास सुद्धा तुम्हाला दिले नाही आतापर्यंत मराठ्यांना. काहीच नाही भेटत आपल्याला, काहीच भेटत नाही आपल्याला, फक्त ठेंगा भेटतो. त्याच्याकरताय का होऊन द्या ना, लावा स्वतःच्या दारासमोर मस्त बोर्ड आणि त्याच्यावर लिहा, भुरट्या पुढाऱ्यांनी मतदान मागायला दारात यायचं नाही, अजिबात नाही यायचं, तुमची लायकी नाही, निघ आम्ही येतो का तुझ्या दारात, मग तो आमच्या दारात यायचं नाही. हे बरोबर आहे का चूक आहे भावांनो? असे बोर्ड प्रत्येक मराठ्यांना दारात पुढे लावायचं आता, आणि येऊ द्या त्यांना. आणि प्रत्येक गावातून दोन दोन उमेदवार तर द्यायचे ठरलेलेच आहे आपले. तुम्ही विचार करा, यंदा हनुमानाच्या शेपटीपेक्षाही मोठी लिस्ट, यादी यादी तयार करा. कारण जे जे मराठा द्वेषी लोक आहे का, ज्यांच्या ज्यांच्या ढोंगाला नाही तोंडाला मुळव्याध झालेला आहे का, मरा मराठ्यांच्या चांगलं झालेलं देख होत नाही का ज्या लोकांना, त्या लोकांची लंका दहन करायसाठी आता आहे का हनुमानाच्या शेपटीपेक्षा मोठी यादी तयार करा उमेदवारांची आणि निवडणूक लढवा, होऊन जाऊन द्या. काही नाही हो, आपलं यांच्या वाचून काही अडत नाही, मी तुम्हाला सांगतो.
कोणताही खासदार आपल्या घरात कधी आला नाही, आमदार कधी आला नाही. अहो ग्रामपंचायत सदस्याकडे काही काम पडत नाही आपलं तर या भुरट्यांकडे काय कामं पडायची आहेत मला सांगा तुम्ही. आणि अशा कुत्र्यांना आपल्या घरी बोलवा, आपल्या लग्नकार्याला बोलवा, मग त्यांना मोठ्यापणा, मग त्यांच्याकडं माईक, अख्खं वरडी तसंच थांबलेलं, हे कुत्रे तोंडाने हागणार. हां, अरे आपल्या पाहुण्या रावळ्याला जीव लावा ना, आपल्या लोकांना जीव लावा ना. यांना कायला बोलित या कुत्र्यांना, यांना बोलू नका, हे त्या लायकीचे नाही आहे, यांना हाकलून द्या. आपण त्यांना बोलितो, त्यांच्याबरोबर फोटो काढतो, असं मा फोटो काढ, मा फोटो काढ साहेबाबरोबर. अरे साहेबाच्या आईची गांड काय कळत त्या साहेबाला, काय कळत तरी त्याला बुळंग. आणि आपण आपल्या बापाला फोटो दी म्हणत नाही, साहेबाला ही म्हणतो. आणि साहेबाचं म्हातारं उभ्या ना हागत, आपण त्याला धरून चालतो. आणि आपलं म्हातारं म्हणतं भाऊ तांब्या भरून दे रे, आपण त्याला नाही देत, या राजकारणी लोकांच्या बापाला देतो. धरून चालवतो, हागेल तो चड्डीत, त्याला धरून चालवतो आपण. अशी तर आपली लोक आहेत, जाऊन द्या मरू द्या. पण जरांगे पाटलांनी यांची पुरी जिरवली गाड्या. तुम्हाला सांगतो, आता अख्खा भारत आतबून गेला होता ई व्ही एम मशीन बंद करायला. कोणाच्या माईच्या लालना नाही झालं हे बंद, ते होणार आणि त्याला मराठेच बंद करणार. आणि आजपर्यंत इतिहास आहे का ज्या ज्या ऐतिहासिक गोष्टी घडलेल्या आहे का, ज्या कधी घडू शकत नव्हत्या अशा, त्या फक्त मराठ्यांनीच केलेल्या आहेत. दिल्लीच्या गांडीला वळवळ केली होती मराठ्यांनी. सोपं नवं माय, दिल्लीला जाऊन परत माग यायचं सोपं आहे काय? हां, नाद नाही करायचा मराठ्यांचं. अरे मगर मिठीतून सुटले मराठे अफजल खानासारख्याच्या. आणि हे दिल्लीचे अफजल खान बिफजल खान किती येऊन द्या ना, आता काय फरक पडायचा आहे आपल्याला? आपण एकीनं राहिलं पाहिजे फक्त, आपल्यात एकी दिसली पाहिजे. आपले लोक, आपल्या लोकांना फक्त एवढंच कळतं, नाही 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 साहेब दोन हजार देते, त्यांचे दोन हजार आणि यांचे दोन हजार. मला एक सांगा तुम्ही आता, दोन हजार रुपये किती महिन्याला? बरं काय असन ती, चार महिन्याला दोन हजार म्हणजे एका महिन्याला किती? पाचशे रुपये. हं? ते एका दिवसाचं सोडा. आता आता ज्या ज्या शेतकऱ्यांचे दुधाचे गोठे आहेत गायांचे, त्या त्या एखाद्या शेतकऱ्याचं जर शंभर लिटर दूध जातं, शंभर लिटर तीस रुपये भाव, किती झाले? तीन हजार रुपये रोज. आता तो भाव झाला पंचवीस रुपये.
काय पडलं? अडीच हजार रुपये दररोजचा पाचशे रुपये तोटा आहे. आणि हे भुरटी आपल्याला महिन्याला पाचशे देतात. आणि तुम्हाला हॅलो, आणि तुम्हाला आले का पाचशे, तुम्हाला आले का दोन हजार? अरे वळकुटी करते दोन हजारची, तो या ढोंगत घाल. पण आपल्याला आकली कुठं आहे? आपल्याला आकली नाही ना. साहेबांनी दोन हजार दिले, अरे साहेबांनी गव्हाचे अख्खे भाव मारले, साहेबांनी रासायनिक खताचे भाव वाढून दिले, शंभर रुपयाला पेट्रोल नेऊन घातलं, पंच्याण्णव रुपयाला डिझेल नेऊन घातलं. तेव्हा वावरातले ट्रॅक्टर पळत होते ना, ते नाही दिसणार. साडेतीनशे चारशे सा चारशे साठ रुपयाचा गॅस बाराशे रुपये नेऊन घातला. तो ह्या गॅस काढायची बारी झाली आता. आणि नाही नाही साहेबांनी दोन हजार दिले. अरे किती लाचाटपणा करता तुम्ही दोन हजारा करता. नाही नाही साहेब गहू तांदूळ फुकट देते. अरे देते ना, देते साहेब गहू तांदूळ फुकट देते ना. अरे पण तिकडे फुकट भेटल्यावर तो हा माल घेईन कोण? तो या शेतीतला माल पिकलेला घेईन का कोणी? सगळ्यांना फुकट खायची सवय लागली ना. आणि मग तो हा माल घेईन का कोणी? पण साहेब, अरे वा, घे साहेबाला बोकंडी आणि साहेबाची पोरं काढून घे तो ऐकून. काय चाललंय? अरे काय उद्योग आहे तुमची? अवघड अवघड. जाऊन त्या तो विषय नाही आपला, आपला विषय आहे आरक्षणाचा. सगळ्यांना मराठ्यांना सत्तावन्न लाख लोकांच्या तर नोंदी सापडलेल्याच आणि ते लोक बी आपल्या बरोबरच आहेत मराठ्यांची. जरी ते आज ओबीसीत गेले ना तरी ते आपल्या बरोबरच आहेत. त्यांनी काय ओबीसीचं त्या भाजीपालेवाल्याला नेता नाही मानलेलं, त्यांनी जरांगे पाटलांनाच नेता मानलेलं आहे. आणि ज्या माणसामुळं तुमचा एक रुपयाचा जर फायदा होत असला ना तर तुम्ही त्या माणसाला सोडू नका, कधीच सोडू नका. काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर? तुम जरांगे पाटलांमुळं आपल्या ज्या नोंदी आजपर्यंत सापडत नव्हत्या, सापडत नव्हत्या म्हणण्यापेक्षा ज्या नोंदी आपल्या दाबून ठेवल्या होत्या त्या नोंदी आपल्याला भेटल्या. कोणामुळं? पाटलामुळं. आणि मग आपण पाटलाला सोडून द्यायचं का? हम्म मग आपल्या तर सूर्याजी पिसाळाच्या अवलादीत काय फरक राहिला? आपलेच ना, आपणच केलं. त्यांनी संभाजी महाराजाला पकडून दिलं आणि इकडे ह्या बारसकर भाड्या बारसकरनी जरांगे पाटलांच्या विरोधात आवाज उठवला, पण त्याचा आवाज दाबला, त्याचा पुरी मारली, पुरी मारली मराठ्यांनी, त्याला किंमतच नाही ठेवली.
तेव्हा भावांनो बहिणींनो सगळे एका जुटीनं जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभं राहू. आंदोलन अजून पेटवायचंय आपल्याला, अजून वाढवायचंय, मोठं करायचंय शांततेत. आणि शांतीत क्रांती कशी राहती हे यांना दाखवून द्यायचंय, बरोबर आहे की नाही? आणि त्यांचा खेळ कसा राहतो माहिती आहे का? नाही बुवा आम्ही तर दिलं बुवा आणि यांना नाही टिकावता आलं. अरे तुम्ही जर दिलं होतं आणि पक्कं दिलं होतं तर त्यांच्या टिकाय पैसे काय काय घेणं आहे आपल्याला? भावांनो बहिणींनो मी तुम्हाला एक सांगू का? हा बा, आपल्याला शिवसेना नको, भाजप नको, काँग्रेस नको, राष्ट्रवादी नको, कोणताच राजकीय पक्ष नको आपल्याला. सगळी याच्यावर उडत गेली. ज्या ज्या लोकांनी सत्तेतले नको, विरोधातले नको, ते जर मराठा आरक्षणाला पाठिंबाच देत नाही ना, तर ती काय बोकंडी घ्यायची आहे का आपल्याला? अरे गेले उडत, काय घेणं आहे आपल्याला? जर तुम्ही आमच्या फायद्याचे नाही तर तुम्ही आम तुमचं बेरं धरायचं आहे का आम्हाला? हम्म काय घेणं आहे यांचं? पण तुम्ही माझा मुद्दा जर तुम्हाला पटत असला तर आचरणात आणा, नाही पटला व्हिडिओवर लुटून द्या. मला राग नाही, काहीच नाही, काहीच नाही, अजिबात नाही. पण मी शहाण्णव कुळी आहे आणि मला आरक्षणाची गरज आहे आणि मला ते पन्नास टक्केच्या वरचं दहा टक्केचं आरक्षण नको आहे, मला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे. आणि मी जरांगे पाटलांच्या सोबत राहिलो तरच मला ते आरक्षण भेटणार आहे आणि माझी नोंद सापडलेली नाही आहे हे मी तुम्हाला सांगतो. मी तरी पाटलासोबत आणि मरेपर्यंत पाटलासोबत, जरांगे पाटलांसोबत. विषयच घेऊ नका तुम्ही. जो जरांगे पाटलांना सोडून जाईन त्याच्या रक्तात बदल, त्याच्या बापात बदल, बरोबर आहे की नाही? आणि राजकीय पक्ष थोडे बाजूला ठेवा आपले आपलेतली, बरोबर आहे की नाही? नाही बॉन आमचे साहेब येणार आहे गावातन, मग तुम्ही आड येऊ नका, तुम्ही मराठीचे मी मराठीचे, मग काय मग उपडशीन का तू? नाही येऊन देणार तो साहेबाला गावात, आणि तू नको येऊ. समाजाच्या विरोधात जाऊ नका. जे गाव करीन ते राव करणार नाही, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तुम्हाला जर माझे मुद्दे पटत असले तर घ्या, नाही तर सांगितलं व्हिडिओवर लुटून द्या. मला राग नाही येत, पण आपण ज्या समाजात राहतो, आपण ज्या जातीत जन्म घेतलेला आहे त्या जातीचं आपण काहीतरी देणं लागतो, एवढं मात्र ध्यानात ठेवा, बरोबर आहे की नाही? आणि जाऊन दे, आता बोलतच नाही मी, लय वाईट शब्द आले ते माझ्या तोंडात, पण बोलून नाही दाखवत आता, जाऊन द्या. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.